नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे माझी आई, सुंदर मराठी कविता. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे माझी आई विषयी सुंदर मराठी कविता. आयुष्यातील सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे माणसाचं प्रेम. आपल्या मातेसंबंधी काही ओळी येथे प्रस्तुत करत आहे. माझी आई माझा अभिमान, माझी आई माझा अभिमान. स्नेहाचा आहे तिच्यात विक्रम महान, स्नेहाचा आहे तिच्यात विक्रम महान. माझी आई माझा अभिमान, स्नेहाचा आहे तिच्यात विक्रम महान. अधीरतेने ते उठते लवकर, अधीरतेने ती उठते लवकर. बाळांच्या सुखासाठी करते ती हरून जीवान, बाळांच्या सुखासाठी करते ती हरून जीवान. अधीरतेने ती उठते लवकर, बाळांच्या सुखासाठी करते ती हरून जीवान. आवाजात तिचा आहे एक गोड सूर, आवाजात तिचा आहे एक गोड सूर. दुःखातही जाणवतो तिचा आधार करून लहर, दुःखातही जाणवतो तिचा आधार करून लहर. आवाजात तिचा आहे एक गोड सूर, दुःखातही जाणवतो तिचा आधार करून लहर. आश्वासनात ती देईल सजीव स्पर्श, आश्वासनात ती देईल सजीव स्पर्श. तिचे प्रेम म्हणजे जीवनाचे अनमोल वर्चस्व, तिचे प्रेम म्हणजे जीवनाचे अनमोल वर्चस्व. आश्वासनात ती देईल सजीव स्पर्श, तिचे प्रेम म्हणजे जीवनाचे अनमोल वर्चस्व.
आईच्या प्रेमाने भासते जग सुंदर. आईच्या प्रेमाने भासते जग सुंदर. तीच आहे जणू देवता स्वरूप नंदर. तीच आहे जणू देवता स्वरूप नंदर. आईच्या प्रेमाने भासते जग सुंदर. तीच आहे जणू देवता स्वरूप नंदर. तुला वंदन माझ्या प्रिय माते. तुला वंदन माझ्या प्रिय माते. तुझ्यासाठी लिहिलं ह्या मनाचे सारे गाते. तुझ्यासाठी लिहिलं ह्या मनाचे सारे गाते. तुला वंदन माझ्या प्रिय माते. तुझ्यासाठी लिहिलं ह्या मनाचे सारे गाते. तुला मिळो सर्व सुख प्रेमाचे द्रव्य. तुला मिळो सर्व सुख प्रेमाचे द्रव्य. तूच आहेस ह्या जगाचा सारा उज्ज्वल चेहरा. तूच आहेस ह्या जगाचा सारा उज्ज्वल चेहरा. तुला मिळो सर्व सुख प्रेमाचे द्रव्य. तूच आहेस ह्या जगाचा सारा उज्ज्वल चेहरा. हे बाळाच्या नशिबाचे तारणहार. हे बाळाच्या नशिबाचे तारणहार. माझी आई माझा अनमोल आधार. माझी आई माझा अनमोल आधार. हे बाळाच्या नशिबाचे तारणहार. माझी आई माझा अनमोल आधार. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.